नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून फार न वेळ घालवता महाराष्ट्र CET CELL MBBS BDSच्या पहिल्या राऊंडचा रिझल्ट रात्री लागला. कॅटेगरी वाईज जो काही कट ऑफ आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 11 कॅटेगरीमध्ये वर्गीकरण होतं. त्याच्यामध्ये ओपन, EWS, OBC मध्ये SBC एक असतं, त्यानंतर VJ, NT, BC, D आणि SC, ST आणि SEBC म्हणजे ज्याला आपण मराठा आरक्षण म्हणतो, त्या सर्व विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये जर पाहायला गेलं तर एक प्रकारचं जो कट ऑफ आहे तो कट ऑफ मी तुम्हाला सध्याच्या मितीला सांगत आहे. एक तर ओपन कॅटेगरीला जो SML आहे तो 3349, सॉरी 3379 मार्क्सला आणि 509 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला हे शेवटचं गव्हर्नमेंटचं MBBS college महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. तेच वुमन कॅटेगरीमध्ये मात्र 3350 म्हणजे कमी मार्क्स, कमी स्कोअर, म्हणजे ज्याला स्कोअर मात्र 509 एवढा कट ऑफ राहिला आहे. EWS कॅन्डिडेटसाठी जो कट ऑफ आहे तो खूप कमी आहे, 488 पर्यंत आलेला आहे आणि 491 हा जो स्कोअर आहे तो फिमेल EWS आहे. त्यानंतर OBC कॅटेगरीसाठीचा कट ऑफ 505 आहे, फिमेलसाठी मात्र 509 आहे. OBC female 509चा कट ऑफ आलेला आहे. पहिल्या राऊंडमध्ये SEBC Maratha आरक्षणासाठी 504 मार्काला शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे गव्हर्नमेंटचं आणि फिमेल कॅटेगरीमध्ये आपल्याला 504 505 मार्काला कट ऑफ आलेला आहे. त्यानंतर VJ कॅन्डिडेटचा जो स्टुडंट आहे त्याला 475 मार्काला चा कट ऑफ आहे गव्हर्नमेंट MBBS महाराष्ट्रामध्ये आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र 473 मार्कापर्यंत आलेला आहे. त्यानंतर दुसरा जो राहील तो म्हणजे NTB या कॅटेगरीचा. NT1 किंवा NTB साठी 450 मार्क्स असतील तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये MBBSचं गव्हर्नमेंट कॉलेज त्यांना मिळालेलं आहे आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र 448 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. NTCचा कट ऑफ जो आहे तो 502 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 499 पर्यंत आहे. NTD कॅटेगरीसाठी NTD कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तो 507 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 508 आहे. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी 433 आणि फिमेल कॅन्डिडेटला 435 कट ऑफ आहे. ST कॅटेगरीसाठी मात्र शेड्यूल ट्राईबसाठी 342 आणि 343 फिमेल कॅन्डिडेट्स आहे. वास्तविक या सर्व गोष्टीच्या आधारे आपल्याला बऱ्यापैकी काही वेळा फिमेलचा कट ऑफ खाली आहे, उदाहरणार्थ व्हीजे मध्ये फक्त फिमेल कॅन्डिडेटचा कट ऑफ खाली आहे, परंतु जनरलपेक्षा फिमेल कॅन्डिडेटचा कट ऑफ हा हायर साईड नाही. मग याचा अर्थ असा होतो का की जे जे विद्यार्थी मुली आहेत त्यांना त्यांचा कट ऑफ आहे तो तो मुलींचा कट ऑफ आहे, म्हणजे फिमेल कॅन्डिडेटचा आहे. परंतु जनरलमध्ये मुलं आणि मुली दोन्ही असतात, त्यामुळं जो कट ऑफ जनरलचा आहे त्यामधून सुद्धा मुलींना ऍडमिशन मिळालेलं असतं. त्यामुळे कट ऑफमध्ये शंका कुशंका बाळगण्याची कारण नाही. ज्या विद्यार्थ्यांना जनरलमधून जो लोअर कट ऑफ आहे त्याच्यामध्ये जनरल मुलांना आणि मुलींना मिळालेले आहे. मात्र जर कट ऑफ एखाद्या कॅटेगरीचा फिमेल कॅन्डिडेटचा जर समजा लोअर साईडला असेल तर सर्व मुलींना मात्र जनरलमधून जो हायर साईडला असणारा कट ऑफमध्ये सुद्धा मिळालेलं असतं. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट MBBSचा cut off round 1 CET CELL Maharashtra राज्य काउन्सिलिंग प्रोसेसमधला हा जो कट ऑफचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर पाठवलाय तो तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.